नमस्कार, सुर्वे बाईंच्या वर्गामध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या माझ्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत पाढे कसे तयार करायचे आणि आता मी जी पद्धत तुम्हाला शिकवणार आहे त्या पद्धतीमध्ये तुम्ही पाढे कसे तयार करायचे हे कधीही आयुष्यात विसरणार नाही. अगदी सोपी पद्धत आहे, कायम लक्षात राहील अशी पद्धत आहे. आणि ह्या पद्धतीने पाढे तयार करण्यासाठी तुम्हाला ना कॅल्क्युलेटरची मदत लागणार किंवा कोणाचीही मोठ्या माणसांची कोणाचीही मदत घ्यावी लागणार नाही. स्वतःचे स्वा पाढे स्वतः तयार कराल आणि त्यामुळे तुमचं गणितसुद्धा पक्कं होईल. चला तर आपण लगेचच सुरुवात करूया पाढे कसे तयार करायचे. त्याआधी माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक आणि शेअर करा. तर पाढे तयार करण्यासाठी आपल्याला कितीही पाढे तयार करायचे आहे तर ह्या पद्धतीने तुम्ही ते पाढे पुढे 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 वाढवू शकता. फक्त तुम्हाला त्यासाठी एक ते दहा हा जो आहेत अंक एक ते दहा ते अंक तुम्हाला लिहिता आले पाहिजे. इथे लिहून घ्यायचे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. आणि हा जो बेचा पाढा आहे तो सुद्धा तयार करायला तुम्हाला जर येत नसेल, बेचा पाढा सगळ्यांनाच येतो तरी सुद्धा मी ती पद्धत दाखवते आहे. तर बेचा पाढा करायचा असेल तर हे जे एक आहे त्याची दुप्पट इथे लिहायची. एक आणि एक दोन, दोन आणि दोन चार, तीन आणि तीन सहा, चार आणि चार आठ, पाच आणि पाच दहा, सहा आणि सहा बारा, सात आणि सात चौदा, आठ आणि आठ सोळा, नऊ आणि नऊ अठरा आणि दहा आणि दहा वीस. म्हणजे ही ह्या पद्धतीने म्हणजे ही जी दोनच्या पाढा तयार करण्यासाठी हे एक ते दहा अंक आपण दिले आणि त्याच्यामध्ये तीच संख्या परत मिळवलेली आहे. एकामध्ये एक, दोनामध्ये दोन, तीनामध्ये तीन आणि ह्या पद्धतीने आपण बेचा पाढा लिहिला. किंवा बेचा पाढा लिहिताना अजून एक पद्धत म्हणजे दोन दोन मध्ये दोन दोन मिळवायचे, दोन चार सहा आठ शून्य, पुन्हा दोन चार सहा आठ शून्य असे लिहिले आणि पुढे हे एक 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 आणि शून्य म्हणजे वीसच्या वीस लिहायचे म्हणून पुढे दोन लिहायचे. हा झाला बेचा पाढा अगदी सोप्या पद्धतीने. बरं, आता आपल्याला पुढचे पाढे कसे तयार करायचे ते पाहूया. आणि त्यासाठी आपल्याला काय करायचे आहे, ह्या ज्या दोघांच्या बेरजा करायच्या अगदी सोप्या पद्धतीने. दोन आणि एक तीन, आपल्याला तीनाचा पाढा तयार करायचा आहे ना, मग तीन लिहिले. आता ह्यांची बेरीज करत जायची. दोन आणि चार सहा, तीन आणि सहा नऊ, चार आणि आठ बारा, पाच आणि दहा पंधरा, बारा आणि सहा अठरा, सात आणि चौदा एकवीस, आठ आणि सोळा किती झाले चोवीस. आपल्याला जर बेरीज येत नाही तर आठ आणि आठ सोळा आणि त्याच्यामध्ये एक मिळवायचं, कारण हे नऊ आहेत ना, मग आठ आणि आठ सोळा, सोळा आणि एक सतरा, सतराचे आले सात आणि एक आणि एक दोन, सत्तावीस, दहा आणि वीस तीस. हा झाला तीनाचा पाढा. कोणताही पाढा असू दे त्याच्यामध्ये आपण काय करायचं, प्रत्येक वेळी पुढची पुढची संख्या मिळवत जायची. आता तीन आणि एक चारचा पाढा करायचा आहे, मग त्याच्यामध्ये हेच संख्या जी आहे ती पुढे मिळवायची. प्रत्येक वेळी हे जे एक ते दहा अंक आहे ते पुढच्या पाढ्यामध्ये मिळवले की तुमचा पुढचा पाढा तयार झाला.
सहा आणि दोन आठ, नऊ आणि तीन तुम्ही बोटावर मोजू शकता, नऊ आणि तीन बारा, बारा आणि चार किती झाले तेरा, चौदा, पंधरा, सोळा, पंधरा आणि पाच वीस, सहा आणि अठरा आणि हे सहा किती झाले चोवीस, सात आणि एकवीस. काय करायचं, सात आणि एक आठ, दोनाचे दोन, किती वेळ लागतोय, आठ आणि चार बाराचे दोन, हातचाला एक, दोन आणि एक तीन, सात आणि नऊ, सात आणि नऊची बेरीज करताना काय करायचं, साताचा नवाचा एक ह्याच्यात करायचं म्हणजे झाले आठ, आठ आणि आठ सोळा, सोळाचे हातचा आला एक, दोन आणि एक तीन, छत्तीस आणि तीस आणि दहा किती झाले चाळीस. झाला की ना पाढा पटकन तयार, सोपा आहे एकदम. आता चार आणि एक पाचचा पाढा तयार करतोय, आठ आणि दोन दहा, बारा आणि तीन पंधरा, सोळा आणि चार वीस, वीस आणि पाच पंचवीस, चोवीस आणि सहा झाले तीस, अठ्ठावीस आणि सात, मग सारखं करायचं, आठ आणि सात पंधराचे पाच, हातचाला एक, दोन एक तीन, अजिबात पाढा चुकत नाही. बत्तीस आणि आठ चाळीस, छत्तीस आणि नऊ, सहा आणि नऊ करायचे किती, पंधराचे पाच, हातचाला एक, पंचेचाळीस आणि हे पन्नास. आहे ना सोपं. कोणताही पाढा तुम्हाला तयार करायचा असेल तर तुम्ही ह्या पद्धतीने त्याच्यामध्ये हे फक्त एक ते दहा अंक पुढे पुढे मिळवत गेले, तुमचा फटाफट पाढा काय होतो, तयार होतो. आता हे जर काही पाढे तुमचे पाठ असतील तर ते आपण काय करायचे, लिहून घ्यायचे. आणि तुम्हाला जर मोठा पाढा तयार करायचा आहे तर तो कसा करायचा तेही तुम्हाला मी आता शिकवत आहे, त्यासाठी नीट लक्ष द्या. आता समजा तुम्हाला तुम्ही म्हणाल हे सगळे पाढे लाईनीत मी ह्या पद्धतीने तुम्ही लिहू शकता. एक ते तीस पर्यंत पाढे आपल्याला पाठ असतात, ते तुम्ही ह्या पद्धतीने पुढे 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 वाढवत जाऊन त्याच्यामध्ये हे एक ते दहा अंक मिळून पुढचा पुढचा पाढा तयार करता. पण समजा तुम्हाला मध्येच एखादा पाढा तयार करायचा आहे, सतराचा पाढा तयार करायचा आहे, तर तो कसा तयार करायचा तो मी शिकवते. आता हे सतरा आहे, सतराचा पाढा तयार करायचा आहे म्हणजे प्रत्येक संख्येमध्ये आपल्याला सतराच मिळवायचे आहे. सतराचा पाढा म्हणजे काय, तर सतरा एके सतरा, सतरा दुने चौतीस, ह्याप्रमाणे सतरा मिळवायचे. म्हणजे सतरामध्ये आता सतरा मिळवायचे म्हणजे सात आणि सात किती झाले चौदा, हातचाला एक, एक आणि एक दोन आणि एक तीन, म्हणजे मी सतरामध्ये सतरा मिळवले. सतरा अधिक सतरा, सात आणि सात चौदाचे चार, हातचाला एक आणि हे तीन चौतीस, म्हणजे सतरामध्ये सतरा मिळवले, उत्तर किती आलं चौतीस. प्रत्येक वेळी ह्या पद्धतीने करायची गरज नाही, तर कसं करायचं, तर त्याच्यामध्ये सात आता मिळवायचे, प्रत्येक वेळी सतरा मिळवायचे. चार आणि सात किती झाले अकरा, हातचा आला एक, तो हातावरच ठेवायचा, तीन आणि एक चार आणि हातचा एक पाच, झाले एकावन्न. प्रत्येक वेळी सतरा मिळवायचे आहे एवढं लक्षात ठेवायचं. सात आणि एक आठ, पाच आणि एक सहा, आठ आणि सात पंधरा, पंधराचे पाच हातचा एक, सहा आणि एक सात आणि हातचा एक आठ, बरोबर आहे ना? सोपं एकदम. पाच आणि सात बारा, बाराचे दोन, हातचा आला एक, आठ आणि एक नऊ आणि एक दहा, एकशे दोन. दोन आणि सात किती झाले? नऊ, दहा आणि एक अकरा, नऊ आणि सात किती झाले? सोळा, सोळाचे सहा, हातचा आला एक, अकरा आणि एक बारा आणि हा एक तेरा. सहा आणि सात तेराचे तीन, हातचा आला एक, तेरा आणि एक चौदा आणि हातचा एक पंधरा. सात आणि तीन दहा, हातचा आला एक, पंधरा आणि एक सोळा आणि एक हा सतरा. झाला एकशे सत्तरचा पाढा तयार. म्हणजे तुम्ही ह्या पद्धतीने पण मोठे मोठे पाढे तयार करू शकता. एकच पाढा तयार करायचा आहे तर ह्या पद्धतीने मी दाखवलं तसंही करू शकता. पूर्ण तुम्हाला टेबल लिहायचं आहे तर तुम्ही पुढचे पुढचं अंक एक ते दहा प्रत्येक ह्याच्यामध्ये मिळवून तुम्ही पाढे तयार करू शकता. त्याच्यामुळे तुमची बेरीजसुद्धा चांगली होईल आणि पाढे तुम्हाला कोणाचीही मदत न घेता बिनचूक पाढे तुम्ही तयार करू शकता. आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.